गढी ग्रामपंचायतचे सरपंच विष्णुपंत घोंगडे यांनी अथक प्रयत्न केल्याने अखेर मिळालं फळ. आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे बीडचे सखाराम पोहीकर यांनी दिलेल्या माहितीनुसार गेवराई तालुक्यातील मौजे गढी येथे गेल्या अनेक वर्षापासून पिण्याच्या पाण्याची टंचाई जाणवत होती. पण गेल्या 4 महिन्यापूर्वी श्री विष्णुपंत घोंगडे यांनी सरपंच पदाचा पदभार स्वीकारला व त्यांच्यासमोर एकच प्रश्न निर्माण झाला, तो म्हणजे पाणी प्रश्न. कोणत्याही फळाची अपेक्षा न करता अंतःकरणापासून मनातून केलेलं कार्य, त्यामध्ये कसलाही स्वार्थ नसेल तर नक्कीच देवही त्यासाठी कोणत्या ना कोणत्या रूपाने मदत करतोच. आज परत गढी पाणीपुरवठा विहिरीतील बोरला पाणी लागलं, यामुळे अजून चांगल्या प्रकारे पाण्यामध्ये भर पडली आणि आम्ही करत असलेल्या प्रयत्नाला यश आलं. ईश्वरचरणी प्रार्थना करतो की गढी गावातील नागरिकांना जास्तीत जास्त दिवस पाणी मिळावे व एप्रिल, मे, जून महिन्यात गढी गावाला पाणीपुरवठा सुरळीत चालू राहावा, एवढेच मागणी आहे. ईश्वरचरणी नतमस्तक होऊन प्रार्थना करतो. जनसेवा हीच ईश्वर सेवा असे माझे मत आहे, असे गढी ग्रामपंचायतचे सरपंच विष्णुपंत घोंगडे यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितले.
चांगलं लागलं. कंटिन्यू राहिलं का मग भारी. महेंद्र, ते बघ ना. ये ना.
हा, मग काढतो.
हम्म? ते बघ ना.
हा, चांगलं आहे. याला चांगलं पाणी आहे.
त्याला चांगलं आहे.
पहिल्या बोरपेक्षा यांना चांगले.
हम्म.
हम्म.
फोटो काढ.
गडी येथे गेल्या 3 महिन्यापासून सातत्याने आम्ही पाणी पुरवठा त्या ठिकाणी करत आहात. विहिरीमध्ये जे साठण ते पाणी एकत्र करून त्या ठिकाणी गावाला पाणी पाजण्याचं काम सातत्याने चालू आहे. परंतु मागच्या काही दिवसामध्ये हे तळं जे आहे ते कोरडं पडलेलं आहे आणि विहिरीतलं पाणी पूर्ण त्या ठिकाणी आटलेलं होतं. त्याच्यामुळं माननीय अमरसिंह पंडित साहेब यांच्या सूचनेनुसार त्या ठिकाणी हे आडवे बोर मारण्याचं काम त्या ठिकाणी चालू आहे आणि आडव्या बोरला त्या ठिकाणी सध्या तरी चांगल्या पद्धतीने पाणी लागलेलं आहे. आपण पाहतो 3-4 त्या ठिकाणी बोर झालेले आहेत आणि 2-3 बोरला त्या ठिकाणी चांगलं असं पाणी सध्या तरी लागलेलं आहे. आणि हे आडवे बोर घेतल्यामुळं थोडं विहिरीचं पाणी वाढेल आणि येणाऱ्या काळामध्ये गडी गावाला पाणी पाजण्यासाठी आमचं नियोजन त्या ठिकाणी चालू आहे. तरी बघूयात अजून कशा पद्धतीने हे पाणी लागतंय ते. त्याच्यामुळे गावातील सर्वांना विनंती आहे की आम्ही या ठिकाणी थोडं थोडं पाणी करून त्या ठिकाणी गावामध्ये टाकीमध्ये एकत्र करतोय आणि गावाला पाणी पाजण्यासाठी आमच्याकडून जेवढे प्रयत्न चालू आहेत तेवढे आतापर्यंत केलेले आहेत, आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. तसंच आपलंही त्या ठिकाणी सहकार्य लागू द्या, ही सर्वांना नम्रतेची विनंती आहे.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक, साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे.
वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.